क्रिकेटप्रेमींमध्ये प्रत्येक सामन्याची, प्रत्येक स्पर्धेची उत्सुकताही असतेच. अशीच एक स्पर्धा म्हणजे आशियाई कप नऊ सप्टेंबरपासून सुरू झाली. या स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर झाल्यापासूनच क्रिकेटप्रेमींमध्ये प्रचंड उत्साह पसरला. पण एका सामन्याने सर्वांनाच निराश केलं आणि तो म्हणजे चौदा सप्टेंबरला होणारा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना. भारत पाकिस्तान सामना म्हटलं की दरवेळी एक उत्साह, रोष नागरिकांमध्ये तसंच खेळाडूंमध्ये चुरस ही दिसून आली आहे. पण आजच्या घडीला या सामन्यावरून सुरू असलेला हा वाद आतापर्यंत कोणीच पाहिला नव्हता आणि यामागचं कारण आहे ते म्हणजे पाकिस्तानने भारतावर पहलगाम येथे केलेला हल्ला. पण कोणीही कितीही मागण्या केल्या तरी हा सामना काही रद्द होऊ शकत नाही. काय आहेत यामागची कारणं, या सामन्यावरून राजकारण कसं रंग घेतंय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काश्मीरच्या खोऱ्यात घडलेल्या पहलगाम हल्ल्याने देश पुन्हा एकदा हादरला. निरपराध सव्वीस जणांचा मृत्यू, शेकडो कुटुंबांची आयुष्यभराची हानी आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात खोलवर ठसलेली वेदना. अशा पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळणार आहे असं समजलं तर देशप्रेमींना संताप येणं साहजिकच आहे. कारण ज्या देशाने आपल्या नागरिकांवर हल्ला केला त्याच्याशी खेळ ही कल्पनाच असह्य वाटते. भारताने सिंधू नदीचं पाणी थांबवलं, पाकिस्तानची विमानं, बोटी आपल्या हद्दीत येण्यापासून थांबवल्या. इतकंच काय तर पाकिस्तानसोबत असलेला सर्व व्यापार देखील बंद केला. पण सध्या सुरू असलेल्या आशियाई क्रिकेट स्पर्धेत भारत हा सामना रद्द करू शकत नाहीये आणि म्हणूनच देशभरातून आज विरोध केला जातोय. हा सामना रद्द करण्यासाठी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, शहीदांच्या कुटुंबियांनी सगळीकडून याचा निषेध केलाय. राज्यात ठाकरे गटाने तर आक्रमक भूमिका घेतली. दोन दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाचा इशारा दिला. ते काय म्हणाले होते ते पाहूया.
चौदा सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना, क्रिकेट सामना खेळवला जातो. भारत आणि पाकिस्तान पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला. लोकभावना विरुद्ध आहेत. अजूनही अजूनही जे सव्वीस निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही, अतिरेकी सापडले नाही. ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं की ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही.
पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही. अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची आणि पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान narendra modi, देशाचे गृहमंत्री अमित शहा, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी, त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तानबरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही. खून और पानी एक साथ नहीं बहेगा. सिंधू वॉटर ट्रीटी रद्द केली, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. प्रधानमंत्री म्हणाले खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खेलेगा? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात? हा काय प्रकार आहे? आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला, सरकार सोडून द्या, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत, त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
यानंतर आज uddhav thackeray यांनी देखील पत्रकार परिषदेत उद्याच्या सामन्याचा विरोध केला आणि उद्या राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी ते काय म्हणाले ते पाहूया.
म्हणजे तुम्ही जे करता ते आम्हाला, आम्ही सगळ्यांनी गपगुमानपणाने मान्य करायचं. तुम्ही जेव्हा म्हणाल त्यावेळेला पाकिस्तान मुर्दाबाद म्हणायचं, तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा पाकिस्तानला तुम्ही मिठ्या मारायच्या. म्हणजे जवान तिकडे लढणार, जवान तिकडे शहीद होणार, आपले नागरिक, भारतीय नागरिक, अगदी हो मी असं म्हणेन की तेव्हा त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या होत्या, हिंदू म्हणून गोळ्या घातल्या गेल्या होत्या. आणि हे जर सत्य आहे तर भाजपच्या लेखी, पंतप्रधानांच्या लेखी देशाची आणि हिंदुत्वाची काही किंमत आहे की नाही? का हिंदुत्वापेक्षाही, देशापेक्षाही त्यांना व्यापार मोठा वाटतोय? की ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती. कशासाठी? तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवाद हा पाकिस्तान फैलवतो आहे. आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे? मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे, नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे, देशभक्तीचा व्यापार.
यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाहीये.
उद्याच्या क्रिकेट सामन्याला राजकीय वळण आलं असलं तरीही सामना होणार आहे. प्रश्न उरतो का? कारण सत्य थोडं कठीण आहे. क्रिकेट सामन्यांचा निर्णय भावनांवर नाही तर आंतरराष्ट्रीय धोरणांवर चालतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतीही द्विपक्षीय मालिका होत नाही. भारत सरकारने स्पष्ट धोरण ठेवलं आहे, पाकिस्तानसोबत कोणताही थेट खेळ किंवा सांस्कृतिक संबंध ठेवायचे नाहीत. गेल्या अनेक वर्षात आपण त्यांच्या भूमीवर पाऊलही ठेवलेलं नाही. पण जेव्हा आंतरराष्ट्रीय स्पर्धा येतात, जसं की आशिया कप, वर्ल्ड कप किंवा इतर बहुराष्ट्रीय स्पर्धा, तेव्हा हे सामने पूर्णपणे आंतरराष्ट्रीय क्रीडा संस्थांच्या नियमांनुसार आयोजित होतात. हे सामने टाळणं म्हणजे केवळ पाकिस्तानवर बहिष्कार नाही, तर I C C सारख्या संस्थांच्या नियमांचं उल्लंघन होईल. त्यामुळे अशा स्पर्धांमध्ये भारताने जर माघार घेतली तर मलिन होणार आहे ती भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा. भारत आज एक महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. आपण दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिक खेळ आयोजित करण्याच्या तयारीत आहोत. आपल्या देशाने आधीच जी ट्वेंटी अध्यक्षपद सांभाळलं, जागतिक व्यासपीठावर मजबूत हजेरी लावली. अशा वेळी जर आपण आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होणं टाळलं तर शत्रू आपली ही कृती आपल्या विरोधात वापरेल. आ-, आंतरराष्ट्रीय क्रीडा संस्था, ऑलिम्पिक समिती, फिफा, I C C या सगळ्या संस्था एकाच गोष्टीकडे पाहतात, स्थिरता आणि परिपक्वता. आणि म्हणून भारत सरकारने धोरणात्मक निर्णय घेतला आहे की पाकिस्तानसोबत कोणताही द्विपक्षीय सामना नाही, पण आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होणं टाळायचं नाही. हे केवळ राजकारण नाही, ही आहे रणनीती. पण शिवसेना, काँग्रेस आणि इतर अनेक पक्षांनी यावर टीका केली आहे. दोन दिवसांपूर्वी संजय राऊतांनी ठिणगी टाकली आणि वणवा पेटवण्याचं काम आज उद्धव ठाकरेंनी केलंय. उद्धव ठाकरे आणि सत्ताधारी पक्षांमध्ये सुरू असलेलं वैर आता सर्वांनाच माहिती आहे. त्यात उद्या होणाऱ्या सामन्यामुळे उद्धव ठाकरे यांना भाजपवर टीका करण्याची आयती संधीच मिळाली. त्यात बीसीसीआयचे अध्यक्ष हे अमित शहा यांचे पुत्र जय शहा असल्याने या सामन्याने अधिकच राजकीय वळण घेतलं. संधी मिळेल तिथे राजकारण ही राजकारण्यांची खासियत आहे. तुम्हाला काय वाटतं, राजकारण्यांच्या मनात खरंच या सामन्याबद्दल संवेदनशीलता आहे की हा फक्त सत्ताधाऱ्यांना खाली पाडण्याचा डाव आहे? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.